तर इथे आमची दिवाळीची आवरावरीची सुरुवात झालेली आहे. इथे आम्ही बेड वगैरे पुढे सरकवलेला आहे अँड आवरावरी करत होतो. इकडे माझा स्वयंपाक चालू होता. तर आज केलेला आहे आम्ही स्पेशल चिकन. तर इथे चपात्या वगैरे माझ्या होत आहेत. तिकडे भाजी पण करून ठेवलेली आहे. लगेच गरम गरम चपात्या पण केल्या अँड मग जेवायला बसायचंच आहे. सो इथे सगळ्या चपात्या माझ्या रेडी आहेत. तर आता चलो. तर या मॅडमच माझ्यासाठी खाऊ घेऊन आल्या आहे बघा, पुढे पाडे. तर आता आम्ही खाऊ खाणार आहोत. आमची बबडी तिथे ब्लँकेट खाते आणि आम्ही दोघी खाऊ खाणार आहोत. तर चला सुरुवात करतो खायला. या तुम्ही पण. आवरता आवरता आम्हाला आईंचे अँड माझ्या सासऱ्यांचे लग्नाचे फोटो सापडलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, हे आहेत आमच्या आईंच्या डोहाळ्या जेवणाचे. हे आहेत माझे सासरे अँड ह्या आहेत माझ्या सासूबाई. तेव्हा कशा दिसत होत्या बघा. आणि माझे सासरे तर आता फारच वेगळे आहेत आणि तेव्हा तर फारच वेगळे दिसत होते. हे बघा.
वहिनी आहे का?
हे बघा, त्यांचे सगळे जुने फोटोज आहेत हे.
माझी नणंदबाई फोटो घेऊन आली अजून.
आता ही अजून फोटोज घेऊन आलेली आहे मॅडम, तुम्हाला दाखवणार आहे मी.
नमम्मा आणि प्रणिता आत्या.
ही आहे माझी सासूबाई अँड he सासूबाईची ननंदबाई आहे.
ही सासूबाईचे मम्मी पप्पा.
हे सासूबाईचे मम्मी पप्पा आहेत. आता हे पप्पा त्यांचे वारलेत अँड आजी आहेत अजून, पण त्या तेव्हा बघा कशा दिसत होत्या ना, आता फारच वेगळ्या दिसतात.
प्रणिता आत्या आणि काका.
ह्या आहेत आमच्या आत्या अँड त्यांचे मिस्टर.
पाहू.
जुने फोटो आहेत हे.
हा भैया आणि हा संकेत भाऊ.
अगं बाई, हा छोटा जो आहे ना तो माझा नवरा आहे. बघा कसं दिसत होता माझा नवरा ना, आता बघा कसं दिसतोय. आणि हे आहेत आमच्या मावशीचा मुलगा. कसे दोघ जण बसलेत.
हे साखरपुड्याचे नम पप्पांनी नमम्माला नवी साडी घेतली होती.
अँड हे फोटो आहेत आमच्या आईंच्या साखरपुड्याचे, बघू शकता तुम्ही.
ही तुमची पहिली दिवाळीचे फोटो.
जुने फोटो आहेत. आणि हे आहे आमचा पहिल्या दिवाळीचा फोटो. हे आहेत आम्ही दोघं नवरा बायको.
भाऊ बाबडी भाऊ
फोटो आणले दाखव ग बाबे, कसे फोटो आणले दाखव.
फोटो दाखव.
दाखव कोण कोणी दाखव. यात कोण कोणी काय माहिती. हे अजून फोटोज आणलेले आहेत, दिखाओ.
हे हा कोणता फोटो आहे ग? हा नाचायचा. सगळे मुलं कोण आहे इथे?
एवढे फोटोज सापडलेले आहे. उचलायची घाई झालेली आहे, उचलले लगेच फोटोज दोघे पण, ही एक आणि ही दुप्पट, दोघी जणी.
माझ्या वहिनी किती मेकअप केला होता यांनी. आत्ता कसे दिसताय त्या बिन मेकअपच्या, आणि ह्याच्यात किती मेकअप फासला असेल. आणि माझा भाऊ बिचारा काहीच मेकअप नाही केलेला. आणि या बाईने किती फाउंडेशन फासलं होतं तोंडाला.
फाउंडेशन मी रिअल दिसते.
तुम्हीच पहा. हा का? बर, पहा डिफरन्स, पहा डिफरन्स.
तर आता आम्ही चाललेलो आहोत ह्या मॅडमच्या घरी. सो चलो
चलो. बस, ओके.
इथे आम्ही आलेलो आहोत आर्या त्यांच्या घरी. आर्या म्हणजे तीच छोटीशी जी आहे ना माझी नणंद, ती त्यांच्या घरी एंटर केलेलं आहे. इथे वर आहे त्यांचं घर. सो इथून आता वर जात आहोत आम्ही.
चाललोय. आमचं एक अजून एक छोटं घर आहे आणि ही बबडी चालली आहे वर घरात. ती आम्हाला घर सांगते कुठे आहे. तिने चुकीच्या घराचा दरवाजा वाजवलेला आहे.
इथे आमच्या सासऱ्यांचा पण बड्डे होता. सो इथे आमचं सेलिब्रेशन पण चालू आहे. छोटासा केक आणला होता अँड इथे आता केक पण कापणार आहोत. बघा आमचा
Happy birthday
dear
happy birthday to you. Happy birthday.
थांब ना. अरे आपण कापू ना, खायचा ना केक. केक खायचा ना, केक खायचा ना. तिची जे चेरी खाऊ घाल तिला.
नको.
नाही.
Happy birthday.
इथे बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे, ते बघू शकता तुम्ही. सगळेजण टाळ्या वाजवत होते अँड इथे सेलिब्रेशन झालेलं आहे. ही आहे कोजागिरीची रात्र आहे ही. आणि जो आधीचा व्हिडिओ होता तो होता त्याच्या आधीचा दिवस. तर चलो पुढचं बघू अजून काय काय होते.
बाबे मग केक खाल्ल्यावर.
कोजागिरी पौर्णिमेचं दूध बघा, या प्यायला रेडी आहे. हे आहे आमच्या कॉलनीतील देवीचं मंदिर. तर आज कोजागिरी असल्यामुळे इथे आरती चालू होती. सो मी काय गेलेली नाही. तर रात्रीचे 12 वाजले. इथे आरती चालू आहे या मंदिरात आमच्या इथल्या. बट अवतार नीट नसल्यामुळे मी नाही गेलेली. आमचे बबली वगैरे गेलेले आहेत सगळे. तर आता दूध प्यायचं आहे. बघू, दूध पिताना तुम्हाला परत मी दाखवणार आहे. तर चल. ही आहे कोजागिरीची पूजा मांडलेली. एक सत्यनारायणची पूजा अँड इकडे आहे कोजागिरीची छोटीशी पूजा मांडतात, ती मांडलेली आहे. अँड इथे जे आज पौर्णिमा असल्यामुळे पौर्णिमेची आम्ही पूजा मांडत असतो. सो सत्यनारायणची पूजा मांडली आणि इथे कोजागिरीची इथे सगळेजण अशी पूजा करतात छोटीशी. सो ती पण पूजा इथे केलेली आहे. हा आहे कोजागिरीचा चंद्र पौर्णिमेचा. आता दुधात पण आम्ही बघितलेला आहे तो चंद्र. इथे रात्रीचे 12:30 झालेले आहेत आणि आम्ही अजून टेरेसवर आहोत तो चंद्र बघण्यासाठी. तर चला, तुम्ही पण बघा. तर आमच्या दुधात चंद्र दिसलेला आहे. दिसतोय ना तुम्हाला? खूप छान दिसलाय त्याच्यात. तर चला, तुम्हाला ऑल मी दाखवलेला आहे कोजागिरी पौर्णिमेचा आणि आदल्या दिवशीचा. तर बाय बाय.